मिरज सुधार समितीच्या अध्यक्षपदी नरेश सातपुते, शंकर परदेशी समन्वयक, उपाध्यक्ष तौफिक देवगिरी व अभिजित दाणेकर, तर कार्यवाह वसीम सय्यद यांची निवड. मिरज शहरातील सामाजिक, नागरी व विकासात्मक प्रश्नांवर सातत्याने कार्यरत असलेल्या मिरज सुधार समितीच्या वार्षिक बैठकीत नव्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी नरेश सातपुते यांची तर समन्वयकपदी शंकरतात्या परदेशी यांची निवड करण्यात आली. समितीच्या उपाध्यक्षपदी तौफिक देवगिरी व अभिजित दाणेकर, कार्यवाहपदी वसीम सय्यद, सहकार्यवाहपदी झीशान मुश्रीफ, खजिनदारपदी रामलिंग गुगरी, संपर्क प्रमुखपदी श्रीकांत महाजन तर सहसंपर्क प्रमुखपदी अझीम बागवान यांची निवड करण्यात आली. शुक्रवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त मिरज सुधार समितीची वार्षिक बैठक समितीचे संस्थापक ॲडव्होकेट ए. ए. काझी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी मावळते अध्यक्ष राकेश तामगावे यांनी गेल्या वर्षभरात समितीच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या विविध सामाजिक उपक्रमांचा तसेच शहरातील विविध प्रश्नांवरील पाठपुराव्याचा सविस्तर आढावा सादर केला. यानंतर नवीन कार्यकारिणीची निवड प्रक्रिया पार पडली. अध्यक्ष व इतर पदांसाठी अनेक इच्छुक सदस्य असल्याने लोकशाही पद्धतीने गुप्त मतदानाद्वारे निवडी करण्यात आल्या. यामुळेच बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झाले. मिरज सुधार समितीच्या नूतन कार्यकारिणीत आसिफ निपाणीकर, संतोष जेडगे, राकेश तामगावे, हाजी शाहिद अहमद पिरजादे, सुभान सौदागर, संदीप हंकारे, सलीम खतीब, शब्बीर बेंगलोरे, जावेद शरीक मसलत, शमशुद्दीन देवगिरी, अमीर डांगे, राजेश पाटील, सुरेश झेंडे, रवींद्र बापू नाईक, राजू क्षीरसागर, सईद सौदागर, रवींद्र कांबळे, मौलाना इर्शाद शेख, दिनेश तामगावे, उदय सखदेव, इम्रान जमादार, अमित नाईक, तौसिफ मणेर, अय्याज मोमिन, रसूल मलाबादे, विजय कवाडे, फरहान शेख, अरिकराज जॉन जोसेफ, उमाजी लोंढे, शिराज शिकारी, गुंडूराव कांबळे, रणजीत कांबळे, शहबाज सय्यद, रईस पठाण, सुशांत दुर्गाडे, अमर गवळी, हैदर पठाण, अमोल सोनार, मुस्तकीम शेख आदी कार्यकर्त्यांचा समावेश करण्यात आला आहे. तसेच समितीचे कायदेशीर सल्लागार म्हणून ॲडव्होकेट इर्शाद पालेगार व ॲडव्होकेट गिरीश जगनाडे यांची निवड करण्यात आली आहे. नूतन कार्यकारिणीच्या माध्यमातून मिरज शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रभावी कार्य करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.